मुंबईत हायकोर्टानं रेल्वे साखळी बॉम्बस्फोटातील 12 आरोपींची निर्दोष मुक्तता केली. त्यानंतर पीडित कुटुंबानं संताप व्यक्त केलाय. मुंबईत हायकोर्टानं दिलेला निर्णय जर योग्य असेल तर मग ते बॉम्ब ब्लास्ट घडवले नेमके कोणी, असा सवाल तरुण लेकीला गमावणाऱ्या रमेश नाईक यांनी उपस्थित केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी. पाहूयात.
रेल्वेच्या साखळी बॉम्बलास्टमधून तब्बल 12 आरोपींची 19 वर्षानंतर निर्दोष मुक्तता मुंबई हायकोर्टानं केलेली आहे. नंदिनी जी त्याच बॉम्बलास्टच्या निमित्तानं बळी पडली होती, आज तिचे आई वडील आपल्या सोबत आहेत.
आणि तुम्ही सरकारने किंवा न्यायाधीशने हा निर्णय दिला की ते निर्दोष सुटले आहेत, निर्दोष, त्यांनी गुन्हा नाही केला, मग कोणी केला हा बॉम्बलास्ट? कोणी केला? आपणच घडला का? का सरकारनेच आपल्याच देशाने मारला असं म्हणावं लागेल मग?
तिकडे ती ओळखायला येत नव्हती परत बरोबर. तर तिचे सगळं चेहरा याचं हे केलं ना, फक्त हे इकडे चांगलं होतं थोडंसं, ते बघून मला नाही.
तुम्ही पाहिलं?
त्यांना जेव्हा शिक्षा होईल, फाशीची शिक्षा होईल, तेव्हा त्यांच्या आत्म्याला शांती होईल. आणि निदान आम्ही तरी जिवंत आहोत. आज 19 वर्ष झाली तरी आम्ही जिवंत आहोत. आम्ही जिवंत असताना जर आम्हाला हा निर्णय आम्हाला आज जो सरकारने किंवा न्यायालयाने दिला, कोर्टाने दिला, तो मान्य आहे हो, कसा करणार आम्ही आणि कसं सहन करणार आम्ही?
कॅमेरा पर्सन नितीन सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.